हा सत्कार सोहळा आता इथे संपन्न झालाय. या सोहळ्याचे संयोजक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समिती आणि सुनीताताई उपमहापौर वाडेकरताई यांच्या आणि त्यांच्या सर्व मित्र परिवारांच्या संयुक्त विद्यमाने हा आजचा कार्यक्रम इथं संपन्न होत आहे. मी सुनीताताई वाडेकर आणि परशुरामजी वाडेकर यांना अंतःकरणपूर्वक यांचे ऋण मानतो, आभार मानतो आणि त्यांच्या ऋणात राहणं मी पसंत करतो, कारण त्यांनी आम्हाला आज मी गेली जवळपास 50 वर्ष म्हटलं तरी हरकत नाही, 48 49 वर्ष झालेली आहेत. इतका काळ मी सामाजिक प्रबोधनाच्या चळवळीत आजही सक्रिय आहे. मला या निमित्ताने अनेक पुरस्कार प्राप्त झालेले आहेत, अनेक मोठे मोठे पुरस्कार प्राप्त झालेले आहेत, परंतु हा जो पुरस्कार आहे याच्या पाठीमागे ज्या भावना आहेत, परशुरामजींनी आता ज्या व्यक्त केल्या त्या भावनांचा मी आदर करतो. आणि हा मला असं वाटतं की मला जे पुरस्कार मिळालेले आहेत त्या सगळ्यात मोठा आणि सन्मान्यपूर्वक हा असा प्रोग्राम आहे, हा पुरस्कार आहे. माझ्या आयुष्यातलं खरोखर माझ्या जीवनाचा गौरव झाला असं मी या पुरस्काराच्या निमित्तानं मांडतो आणि ह्या माझ्या अंतःकरणातून आलेल्या भावना आहेत. खरं तर हा कार्यक्रम आयोजित करणं 11 तास 4 तारखेला कार्यक्रम होणार होता. आपण सगळे या कार्यक्रमाच्या आतुरतेने वाट पाहत होतो. अजूनही अनेक लोकांना या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं नाही, त्यांनी फोनवरून तसे संदेश आम्हाला दिले, फोन केले. अशा या दिमाखदार कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आमचे स्नेही, सहकारी आणि मार्गदर्शक सुद्धा प्राध्यापक सुकुमारजी कांबळे सर, आदरणीय ज्यांचं बोट धरून मी सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीत आलो ते आदरणीय अंकल सोनवणे, माझे मित्र ज्यांनी या कार्यक्रमासाठी सगळ्यात जास्त प्रयत्न केले, परशुरामजी, सुनीताताई हे तर आहेतच, हे तर कार्यक्रमाचे शिलेदार आहेत, परंतु या कार्यक्रमाच्या साठी जे जीव ओतून काम केलं ते माझे अत्यंत जवळचे आणि जीवलग मित्र विठ्ठलजी गायकवाड, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट श्रीधर कांबळे सर, आमच्या भगिनी श्रीमती जाधवताई, इथे शाहीर दीनानाथ साठे यांच्या पत्नी आमच्या वहिनी साहेब, त्यांचे दीनानाथ साठेंचे बंधू विलासराव साठे माझे सहकारी, या सगळ्यांचा मी ऋणी आहे, कारण यांनी माझ्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती दाखवली आणि विठ्ठल गायकवाडांनी या कार्यक्रमाचं सुंदर असं आयोजन करण्यासाठी परशुरामजींना मदत केली. हा कार्यक्रम म्हणजे अण्णाभाऊ साठेंच्या जयंती निमित्त आणि अण्णाभाऊ साठेंच्या नावाने पुरस्कार दिला जातोय, हे मी माझं भाग्य समजतो. एक तर केवळ जीवन गौरव पुरस्कार दिला जातो किंवा केवळ अण्णाभाऊ साठे स्मृती पुरस्कार दिला जातो, परंतु आज या कार्यक्रमात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने समाज गौरव पुरस्कार किंवा जीवन गौरव पुरस्कार देण्यात येतोय, हे सुद्धा माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे. अण्णाभाऊ साठे जयंती याच्यावर आपल्याला तासन तास बोलता येतं. गेली 40 वर्ष म्हणजे 1969 साली अण्णाभाऊ साठे दिवंगत झाले, त्यांचं महानिर्वाण झालं आणि त्यानंतर 1-2 वर्षातच पुण्यामध्ये अण्णाभाऊ साठेंचा पुतळा बसला. त्या दिवसापासून अण्णाभाऊ साठेंचे विचार काय आहेत याचा आम्ही अध्ययन केलं, अभ्यास केला आणि हा खरा आंबेडकर मार्ग आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जे जीवित कार्य केलं आहे ते जीवित कार्य जर परत कोणाला तपासायचं असेल तर त्यांनी अण्णाभाऊ साठेंचं साहित्य समजून घ्यावं. अण्णाभाऊंना समजून घेण्याच्यासाठी त्यांनी दोन वाक्य जे सांगितलेले आहेत आपल्या सगळ्यांच्या माहिती, आणि इथेही त्याचा उल्लेख झाला.
जग बदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव. हे एक वाक्य आहे, हे नुसतं वाक्य नाही, हे एक क्रांतीचा मंत्र आहे. हे जग बदलायचं आहे. काय व्यवस्था आहे इथली, ही व्यवस्था बदलायचं आहे. अण्णाभाऊ काय म्हणतात, जग बदलायचं म्हणजे जगाची नावं नाही बदलायची. रशियाचं नाव अमेरिका नाही ठेवायचं, अमेरिकेचं नाव चीन नाही ठेवायचं. हे जग बदलायचं आहे, ह्या जगातलं स्वरूप बदलायचंय. हे जगाचं स्वरूप बदलण्याच्यासाठी, इथली व्यवस्था बदलण्यासाठी, इथे चालणारी सामाजिक पिळवणूक, आर्थिक पिळवणूक, राजकीय पिळवणूक या सगळ्या गोष्टी जर बदलायच्या असतील तर हे सगळं बदललं पाहिजे असं अण्णाभाऊ साठे सांगतायत. आणि हे अण्णाभाऊ साठेंना बाबासाहेबांच्या संदेशांमधून मिळालेला हा मंत्र आहे. म्हणून अण्णाभाऊ साठे सांगतात की मला सांगून गेले भीमराव, जग बदल असा घालून घाव सांगून गेले मला भीमराव. हे एक वाक्य क्रांतिकारी वाक्य आहे. ज्यांना अण्णाभाऊ साठे समजून घ्यायचे आहेत आणि ज्यांना आता बाबासाहेब आंबेडकरांचं खरं काम समजून घ्यायचं असेल त्यांनी अण्णाभाऊ साठे समजून घेतले पाहिजे. ते समजून घेण्यासाठी हे एक वाक्य होतं आणि दुसरं एक वाक्य आहे. हे आता ज्याचं आम्हाला स्मृतिचिन्ह दिलंय त्याच्यावर बघा, जे वरचा भाग आहे तो काय आहे. अण्णाभाऊ साठे सांगतात, ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरलेली नाही. शेषाच्या म्हणजे नागाच्या, नागाच्या डोक्यावर तरलेली नाही. मग नागाच्या डोक्यावर जर तरली नाही तर नाग कुठे तरलाय? अण्णाभाऊ साठेंनी या गोष्टींचा बारीक विचार केला आणि ही अंधश्रद्धा आहे. त्यांनी म्हटले खरं काय आहे, हे जग जे तरलंय, हे जग जे तरलंय हे केवळ आणि केवळ श्रमिकांच्या श्रमावर तरलेलं आहे, मजुरांच्या मजुरीवर तरलेलं आहे, त्यांच्या रक्ताच्या थेंबावर तरलेलं आहे. हे अण्णाभाऊ साठेंनी सांगितलंय, ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरलेली नसून दलित श्रमिकांच्या तळ हातावर तरलेली आहे. बघा हा विचार मी यासाठी पुन्हा एकदा परशुरामजींना आणि सुनीता ताईंना धन्यवाद देईन. त्यांच्या कामाबद्दल कोणी आता काही संशय घेण्याचं कारण नाही, कारण सूर्यप्रकाशा इतकं त्यांचं काम आहे.
विचारांना धरून काम आहे. त्यांनी जे सांगितलं आता हे ते सांगण्याची गरज नाही. त्यांचं आज एक फार मोठं काम मी पाहिलं, बुद्ध विहार जे नवीन केलेलं आहे त्यांनी, मी ऐकलेलं होतं, ते पाहिलेलं नव्हतं. अशी अनेक कामं त्यांनी केलेली आहेत. आता तिथे त्यांनी सांगितलं की विचारांचा कट्टा केला अण्णाभाऊ साठेंच्या नावाने. हे सगळे महापुरुषांच्या विचारांचा तंतोतंत धागा जो आज समाजामध्ये पोचला पाहिजे, तो धागा त्यांनी पकडून त्यांच्या कामाला सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून हे जे चिन्ह आहे हे आम्हाला सतत आठवण करून देत राहील की हे पृथ्वी नाही नाही नाही, ही श्रमिकांच्या तळ हातावर आहे. बघा, श्रमिकाचा हात आहे आणि श्रमिकाचा हात गोरा गोमटा नाही, तो असाच आहे. मजुरांचा हात असाच आहे, कष्टकऱ्यांचा हात असाच आहे. ह्याच हातावर ती पृथ्वी तरलेली आहे. आणि हे पुरस्कार, हे चिन्ह त्यांनी आज आम्हाला दिलेले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार, धन्यवाद. अण्णाभाऊ साठेंच्या बद्दल सांगायचं जर झालं तर त्यांनी सरळ सरळ बाबासाहेब आंबेडकरांचा मार्ग धरलेला आहे, त्यांनी अवलंबलेला आहे. अनेक त्यांच्या कथा कादंबऱ्या घ्या, मी त्या सांगत नाही, सांगणारही नाही, परंतु एक एक कथा त्याचा शेवट अण्णाभाऊंच्या बाबासाहेबांच्या विचारांकडे जातो. त्या विचारांवर आधारित अण्णाभाऊ साठेंच्या कथा आहेत, कादंबऱ्या आहेत, त्यांची शाहिरी अण्णाभाऊ साठेंच्या विचारांवरच आहे, बाबासाहेबांच्या विचारांवर आहे. हे सगळं विचार, बाबासाहेबांचा विचार अण्णाभाऊ साठे आपल्या साहित्यात मांडतात, त्यांनी मांडलाय असं म्हटलं तर वावगं होणार नाही. आणि ज्यांना कोणाला या बाबतीत आक्षेप घ्यायचा असेल, मी त्यांच्याशी तासन तास चर्चा करून त्यांना निरुत्तर करण्याचा प्रयत्न करेन. म्हणून मला असं वाटतं की अण्णाभाऊ साठेंना समजून घेताना ते मांग आहे, म्हणून आज सगळीकडे गवगवा होतोय. हे दुर्दैव आहे, हे दुर्दैव आहे. कोणत्याही महापुरुषाला जातीचं लेबल लावणं हे त्या महापुरुषाचा अवमान आहे. त्यांच्या जीवनावर हा एक कलंक आहे. त्यांना जातीच्या नावाने कधीच स्वीकारू नये. परशुरामजींनी सांगितलं की जातीचा नको, मतीचा विचार करा. अण्णाभाऊ साठेंना जातीचे म्हणून स्वीकारू नका, मतीचे, मतीचे म्हणजे आपल्या बुद्धीचे, ते आपल्या विचारांचे आहेत म्हणून त्यांचा स्वीकार करा. आणि गेली अनेक वर्ष मी मातंग जातीमध्ये हाच विचार प्रसार करण्याचं काम करतोय आणि या कामामध्ये मला आनंद आहे. या कामामध्ये मला अनेक लोकांनी सांगितलं की तुम्ही एवढ्या निवडणुका लढवल्या. मी बहुजन समाज पार्टीच्या वतीने 1950 साली विधानसभेची निवडणूक लढवली होती आणि मग त्यानंतर मी आता अर्थातच पडलो, हत्तीवरून पडलो, कारण हत्ती चिन्ह होतं माझं, हत्तीवरून पडलो. आणि मग म्हटलं की आता हत्तीवरून पडलोय, कंबरडं मोडलंय, परत उभं राहायचं नाही. नाही उभं राहिलो. अनेक मित्र म्हटले की तुम्ही निवडणूक लढवायला पाहिजे. म्हणलं नाही लढवणार, निवडणूक लढवणं आता माझं काम नाही. सामाजिक प्रबोधनाच्यासाठी मी एक ठरवून घेतलेलं आहे माझ्या आयुष्याचं प्रिन्सिपल, सामाजिक जागृती आणि वैचारिक प्रबोधन ह्या एका सूत्रावर मी काम करायचं ठरवलंय आणि त्यावरच मी काम करतोय. तर हे आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे आणि माझ्या या कामाची पावती म्हणून मला आज या ठिकाणी गौरवण्यात आलं. याबद्दल मी आपणा सगळ्यांचा, उपस्थितांचा सुद्धा आणि या विचारपीठावरच्या मान्यवरांचा सुद्धा, सगळ्यांचा, आपल्या सगळ्यांचा मी अत्यंत ऋणी आहे. आपल्या ऋणात राहण्याचं मी पसंत करीन, एवढं मी माझं मनोगत व्यक्त करून थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.